श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता स्वामींचा येत आहे प्रगट दिवस, फक्त दिवस राहिले आहेत 5. तर स्वामी प्रकट दिनानिमित्त काय सेवा करावी, स्वामींची कशी पूजा करावी, स्वामींना काय नैवेद्य दाखवावा, याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. माझ्या परीनं होतं तशी. तर सर्वात पहिली आपण पूजेची तयारी करून घेऊया सगळी. फुलं, धूप, दीप, अगरबत्ती वगैरे सगळं. <clears throat> परत तुम्ही स्वामींना कोणत्या अभिषेक करणार आहात तर ते तुम्ही पाण्याने करू शकता, दुधाने करू शकता, पंचामृताने करू शकता. आपल्या परिस्थितीला जे अनुकूल आहे त्या परिस्थितीप्रमाणे आपण स्वामींना अभिषेक करू शकतो. तर सर्वप्रथम एक भांड्यामध्ये स्वामीची, तुमच्याकडे काय असेल ते, स्वामीची मूर्ती असेल तर मूर्ती, फोटो असेल तर फोटो. पहिली मूर्तीचं सांगेन. मूर्ती असेल तर एका पडग्यामध्ये मूर्ती ठेवायची आणि मग त्यात पाण्याचा अभिषेक, तुम्हाला काय पंचामृत असेल त्याचं, साखरेचा, दही, दूध, लोणी काय असेल तेवढं, त्याचं मेन म्हणजे पंचामृत करून घ्यायचं, ते बरं पडतं. तर ते करून घेऊन त्याचा अभिषेक घालायचा मस्तपैकी. आणि मग परत पाण्याने मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. धुल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची मूर्ती आणि नंतर तिला हिना अत्तर, जे स्वामींचे सर्वात आवडते अत्तर आहे ते हिना अत्तर त्याला लावावे. हिना अत्तर लावून झाले की मग तुम्ही कोणती जास्त अशी तुम्ही प्रयत्न करा की पिवळं फूल स्वामींना अर्पण करा, कारण की चाफ्याचं फूल वगैरे स्वामींना खूप प्रिय आहे. तर चाफ्याची फुलं आता खूप कमी झाली आहेत, त्यामुळे भेटेल ना भेटेल, पण तुम्ही प्रयत्न करा की पिवळं फूल स्वामींना अर्पण करा. आणि नंतर तुम्ही काय वस्त्र स्वामींना घालणार असाल ती वस्त्र घाला, मस्तपैकी मुकुट घाला, हार, मूर्ती ज्याप्रमाणे आहे तसा हार, फुलं वगैरे सगळं घालून मस्तपैकी स्वामींना सजवा. कारण की स्वामींचा जन्मदिवस आहे. आम्ही आमचाच असला की किती आपण नटापटा करतो, तर स्वामींना तेवढं करणं भाग आहे. तर ती तयारी झाली की नंतर तुम्ही स्वामींना धूप, दीप, अगरबत्ती तुमच्याकडे जेवढं शक्य होईल तेवढी सेवा तुम्ही करा स्वामींना. आणि स्वामींना अभिषेक करताना पुरुष सुक्तम हे तुम्ही म्हणा. जर कोणाला पाठ असेल तर म्हणा, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. नाही पाठ आहे तर मोबाईलवर लावून द्या आणि अभिषेक करा. नंतर पूजा झाली की स्वामींना पुरुषसुक्तम म्हणा, श्रीसुक्तम म्हणा, पवन सुक्तम म्हणा, 11 माळी जप करा, स्वामी चरित्र सारामृत वाचा, जसा काही टाईम असेल तसं करा. आणि स्वामींना नैवेद्य, स्वामींच्या आवडीची कोणती तरी एखादी गोष्ट, जर पुरणपोळी टाईम असेल तर पुरणपोळी करून दाखवा, बेसनचे लाडू करून दाखवा, दुपारी नैवेद्य दाखवा, भात, डाळ, वरण काय असेल तुमच्या घरात जे काही बनलेलं असेल ते दाखवा आणि असा मस्तपैकी स्वामींचा प्रकट दिन साजरा करा. श्री स्वामी समर्थ. माझी एवढीशी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. स्वामी सर्व भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.